chiranjeevi असणं हा शाप आहे की वरदान आहे? chiranjeevi म्हणजे नेमकं किती वर्षांचं आयुष्य? chiranjeevi म्हणजे अजरामर असणं की केवळ दीर्घायुषी असणं, म्हणजे खूप खूप दीर्घायुषी असणं? काही ठिकाणी अशीही या संकल्पनेची व्याख्या करण्यात आलेली आहे की एकशे वीस वर्षांच्या पेक्षा अधिक आयुष्य मिळणं म्हणजे chiranjeevi असणं. अर्थात आपण ज्या पौराणिक chiranjeevi महापुरुषांच्या बद्दल इथं बोलत आहोत, हे chiranjeevi मात्र यापेक्षा खूपच अधिक आयुष्य मिळालेले आहेत. म्हणजे अगदी पौराणिक काळापासून त्यांचा पौराणिक काळामध्ये त्यांचा जन्म झाला आणि ते अजूनही कलियुगातही ते जिवंत आहेत अशी मान्यता आहे, धर्माची, हिंदू धर्माची मान्यता आहे. आणि असं इतकं chiranjeevi, इतकं दीर्घ आयुष्य मिळणं हा शाप आहे की वरदान आहे? म्हणजे काही महापुरुषांच्या बाबतीत, या chiranjeevi महापुरुषांच्या बाबतीत तरी तो शाप आहे असं म्हणता येऊ शकेल काय? म्हणजे उदाहरणार्थ ashwatthamaसंबंधी असं म्हणता येईल काय? कारण त्याला खरं तर जो मिळतो तो शापच मिळतो, chiranjeevi असण्याचा शापच मिळतो. भगवान shrikrishna ashwatthamaला शाप देतात की तो खूप काळ जगेल, म्हणजे खूप काळ म्हणजे तो कलियुगाच्या अंतापर्यंत तो जगेल, आणखी भटकत फिरेल. त्या आधी त्यानं काय केलेलं असतं ashwatthamaनं? ashwatthamaनं ब्रह्मास्त्र सोडलेलं असतं आणि ते त्याला पाठीमागं घेता येत नाही. त्यामुळं तो हे ब्रह्मास्त्र, आप-, आपण सोडलेलं ब्रह्मास्त्र उत्तरेच्या गर्भाकडे वळवतो आणि उत्तरेच्या गर्भातील भ्रूणाची म्हणजे न ज-, जन्मलेल्या बालकाची तो हत्या करतो. हे महापाप त्याच्या हातून घडतं. आणखीन हे महापाप त्याच्या हातून घडल्यानंतर भगवान shrikrishna त्याला असा शाप देतात की तो कलियुगाच्या अंतापर्यंत भटकत फिरेल. त्याआधी ते ashwatthamaच्या कपाळावरील सूर्यकांता हा दिव्यमणी, दिव्यमणी काढून घेतात, आणखीन त्याच्या कपाळावर भळभळती जखम ठेवतात, आणखी त्याला शाप देतात की हा ashwathama कलियुगाच्या अंतापर्यंत भटकत फिरेल, वेदनेने तळमळत, वेदना सहन करीत, तो आपल्या वेदनेमध्ये, आपल्या जखमेमध्ये भरण्यासाठी तेल मागत तो भटकत फिरेल आणि तो अजूनही जिवंत आहे अशी समजूत आहे. हिंदू धर्माची ती एक समजूत आहे.
आता हा ashwathama हा द्वापार युगामध्ये जन्मलेला ashwathama कलियुगाच्या अंतापर्यंत म्हणजे खूप दीर्घ आयुष्य आहे असं म्हणावं लागेल. आणखी त्याला असं वाटत नसेल काय की आपणाला मृत्यू आला तरच अधिक बरं होईल, पण तो जिवंत आहे म्हणजे त्याच्या बाबतीत तरी तो शापच आहे. दीर्घायुष्य असणं, chiranjeevi असणं हा शापच आहे असं म्हणावं लागेल. आणखी राहिलेले इतर जे chiranjeevi आहेत ते सर्व chiranjeevi सुद्धा अगदी सत्ययुगापासून सत्ययुगामध्ये त्यांचे जन्म झालेले आहेत. काहींचे जन्म त्रेतायुगामध्ये झालेले आहेत, काहींचे जन्म द्वापार युगामध्ये झालेले आहेत आणि ते सगळेच chiranjeevi कलियुगाच्या अंतापर्यंत जिवंत राहणार आहेत अशी हिंदू धर्माची मान्यता आहे. मग यापैकी या chiranjeevi महापुरुषांना कधीतरी असं वाटत नसेल का की आपण खूप जगलो आणखी आता आपणाला हे आयुष्य, हे कंटाळवाणं आयुष्य, आता या आयुष्याचा अंत झाला तरच अधिक बरं होईल. म्हणजे प्रत्यक्ष यमदूत समोर दिसू लागल्यानंतर असं वाटेलच असं म्हणता येणार नाही, कारण जगण्याची इच्छा, कितीही जगलं तरी जगण्याची इच्छा प्रबळ असते. आणखी प्रत्यक्ष मृत्यू समोर दिसू लागल्यानंतर आपणाला म आता हा मृत्यू आपण स्वीकारावा असं वाटेलच असं सांगता येणार नाही, असं म्हणता येणार नाही. पण कधीतरी एखाद्या क्षणी असं वाटणार नाही का की आता हे आपण खूप जगून झालेलं आहे आणि आपणाला मृत्यू आला तरच अधिक बरं होईल. तसंही आपण खूप जगल्यानंतर आपल्या सोबतीचे, आपले सवंगडी, आपले सगळे सोयरे, आपले मित्र आणि आपले शत्रूसुद्धा सगळे निघून गेलेले असतात, मरण पावलेले असतात आणि आपण एका उपऱ्या जगामध्ये, अनोळखी जगामध्ये जगत असतो आणि हे जगणं फारसं सुखावह राहतं असं म्हणता येणार नाही. मग या चिरंजीवींना आपणाला मृत्यू आला तरच अधिक बरं होईल असं वाटत नसेल काय? अर्थात त्यांना मृत्यू येणार नाही, कारण ते chiranjeevi आहेत. अश्वत्थाम्याबद्दल आपण बोललो. ashwathama हा एक chiranjeevi. आता राहिलेले इतर सात chiranjeevi, मी क्रमानं त्यांची नावं सांगणारच आहे. राहिलेले इतर सात chiranjeevi, त्यातील दुसरा chiranjeevi हा bali raja, हा दैत्य आहे, दैत्य कुलातील आहे. तो भक्त प्रल्हादाचा नातू आहे. हा अत्यंत शूर होता. त्यानं स्वर्ग आणि पृथ्वी दोन्ही लोक जिंकलेले होते आणि तो अत्यंत जसा शूर होता तसाच तो दानशूर सुद्धा होता. आणि ज्यावेळी त्यानं ज्यावेळी तो दानशूर होता त्यामुळं त्याच्याकडं दान मागण्यासाठी भगवान विष्णू वामन अवतार घेऊन येतात. आणखीन त्याला तीन भूमी, तीन पावलं भरेल एवढी भूमी दान म्हणून मागतात. bali raja त्यांना ती दान देतो. आणि मग हा ब भगवान विष्णू वामन अवतार घेतलेले भगवान विष्णू आपलं विराट रूप धारण करतात आणि पहिल्या पावलामध्ये ते स्वर्गाचं स्वर्ग व्यापतात, दुसऱ्या पावलामध्ये ते पृथ्वी प्रा पादाक्रा पादाक्रांत करतात आणि आता तिसरं पाऊल मी कुठं ठेवू असं बळीराजाला विचारतात. तेव्हा त्यांना तिसरं पाऊल ठेवण्यासाठी बळीराजा आपलं मस्तक त्यांच्या पुढं करतो आणि मग हा वामन बळीराजाच्या मस्तकावर आपलं पाऊल तिसरं पाऊल ठेवतो आणि त्याला पाताळ लोकामध्ये ढकलून देतो. पण याच्या दानशूरपणामुळं आणि याच्या प्रजाहितदक्ष अशा राज्यकारभारामुळं भगवान विष्णू त्याला असंही वरदान देतात की तो चिरंजीवी होईल आणि वर्षातून एक दिवस तो पृथ्वीलोकी आपल्या प्रजेला भेटण्यासाठी परत येईल, परत येऊ शकेल. आणि बलिप्रतिपदेला आजही अजूनही कलियुगातही हा बळीराजा आपल्या प्रजेला भेटण्यासाठी पृथ्वीलोकी येतो अशी एक समजूत आहे आणि त्यामुळंच तो चिरंजीवी आहे, अजूनही जिवंत आहे असं मानलं जातं. आता राहिलेला तिसरा चिरंजीवी जो आहे तो भगवान परशुराम. भगवान परशुराम हा भगवान विष्णूंचा सहावा अवतार. त्यांनी एकवीस वेळा पृथ्वी निक्षत्रिय केली आणि आजही ते महेंद्रगिरी पर्वतावर वास्तव्य करून आहेत असं मानलं जातं. ते mahabharat काळातही पितामह भीष्मांचे, कर्णाचे आणि dronacharya आंचे सुद्धा गुरु होते असं मानलं जातं आणि आजही ते जिवंत आहेत. चौथा आणि पाचवा जे चिरंजीवी आहेत ते रामायण काळातील आहेत, प्रभू रामचंद्रांच्या अवतारातील आहेत. भगवान विष्णूंचा सातवा अवतार प्रभू रामचंद्र यांच्या अवतारातील hanuman आणि बिभीषण हे दोन चिरंजीव. आता भगवान प्रभू रामचंद्रांच्या अवतारातील हे दोन चिरंजीव हे दोघंही रामभक्त आहेत, विष्णू भक्त आहेत. आणि यातील हनुमंताला hanuman आला सीतामाता सीतामातेनं चिरंजीवी होण्याचा आशीर्वाद दिला, वरदान दिलं आणि बिभीषणाला प्रभू रामचंद्रांनी चिरंजीवी पद मिळेल असा आशीर्वाद दिला. बिभीषण हा रावणाचा भाऊ आणि ज्यावेळी रावणानं सीतामातेचं हरण केलं तेव्हा बिभीषणानं त्याला खूप समजावण्याचा प्रयत्न केला की त्यानं रावणानं प्रभू रामचंद्रांशी वैर स्वीकारू नये, पत वैर पत्करू नये. पण रावणानं अर्थातच त्याचं ऐकलं नाही. त्यावेळी बिभीषण प्रभू रामचंद्रांच्याकडे गेला आणि तो त्यांची सेवा करत राहिला आणि त्याचबरोबर लंका जिंकण्यासाठी त्यानं प्रभू रामचंद्रांना मदतसुद्धा केली. आणि रावणवधानंतर प्रभू रामचंद्रांनी लंकेचं राज्य बिभीषणाकडं सोपवलं. हा बिभीषण प्रभू रामचंद्रांच्या आशीर्वादानं चिरंजीव झालेला आहे. याच्या पुढचा सहावा चिरंजीव आहे तो व्यास महर्षी. व्यास महर्षी यांची ग्रंथसंपदा हे mahabharat काळातील यांचा जन्म सत्यवती आणि पराशर ऋषी यांच्या मिलनामधून या प्रभू महर्षी व्यासांचा जन्म झाला. आणि महर्षी व्यासांची ग्रंथसंपदा प्रचंड आहे. mahabharat, भागवत पुराण, अठरा पुराण आणि mahabharat, अठरा पुराण आणि ब्रह्मसूत्र यांची रचना व्यास महर्षींनी केलेली आहे. आणि असे व्यास महर्षी त्यांनी वेदांचंही विभाजन केलं. एका आदिम वेदाचं त्यांनी चार उपवेदामध्ये चार वेदामध्ये उपवर्गीकरण केलं, त्यांचं विभाजन केलं, संकलन केलं. यास इतकं प्रचंड कार्य करणारे ग्रंथाचं का ग्रंथसंपदा निर्माण करणारे व्यास महर्षी. आजही mahabharat आणखीन अठरा पुराण यांचा यांचं वाचन केलं जातं. आणखी भक्तिभावानंच नव्हे तर चिकित्सकपणे या सर्व ग्रंथांना आपण आदरपूर्वक त्यांचं वाचन करतो, पारायण करतो. त्यामुळं व्यास महर्षी जरी शरीरानं आपल्यामध्ये जिवंत नसले असं म्हणता येईल, तरी ते आपल्या ग्रंथसंपदेच्या माध्यमातून आपल्यामध्ये जिवंतच आहेत. जोवर mahabharat आणि अठरा पुराण आहेत तोवर व्यास महर्षी अशरीरी अशा पद्धतीनं का होईना अजरामर आहेत असं म्हणता येईल. सातवे चिरंजीव kripacharya. आता हे सातवे चिरंजीव kripacharya mahabharat काळातील, ते काही ते का चिरंजीव पदाचं त्यांना वरदान मिळालेलं आहे हे मात्र समजणं अवघड आहे. कारण kripacharya हे कौरव पांडवांचे गुरु नव्हते, dronacharya कौरव पांडवांचे गुरु होते. शिवाय kripacharya वेदांचे, उपनिषदांचे फार मोठे ज्ञाते होते असंही म्हणता येणार नाही. शिवाय ते फार मोठे तपस्वी होते असंही म्हणता येणार नाही. आणि mahabharat युद्धामध्ये त्यांनी ashwathama ला साथ दिली. अगदी नाईलाजानं असेल, थोडीच फार असेल, पण ashwathama ला त्यांनी साथ दिलेली होती. ashwathama नं ज्यावेळी पांडवांची शिबिरं जाळली त्यावेळी kripacharya त्याच्या मदतीला होते, थोडीफार तरी त्यांनी मदत केलेली आहे. त्यामुळं ashwathama च्या पापामध्ये कृपाचार्यांचा सुद्धा सहभाग होता, थोडाफार का होईना सहभाग होता. आणि या कृपाचार्यांना chiranjeevi पदाचं वरदान का मिळालं असावं, पण त्यांना ते मिळालेलं आहे असं मानलं जातं. त्यांना का मिळालेलं असावं हे मात्र मला तरी समजत नाही. आता या सात चिरंजीवींच्या बरोबरच आठवे चिरंजीवी म्हणून मार्कंडेय ऋषींचा, महर्षी मार्कंडेयांचा उल्लेख केला जातो. महर्षी मार्कंडेय हे अल्पायुषी म्हणून जग जन्माला आलेले होते. भगवान शंकराच्या आशीर्वादानं, वरदानानं त्यांचा जन्म झालेला होता, पण ते अल्पायुषी हो असतील असा त्यांना असा त्यांचं भाग्य होतं, त्यांचा विधिलिखित होतं. पण मार्कंडेय ऋषींनी भगवान शंकराची कठोर तपश्चर्या केली आणि महामृत्युंजय मंत्राची रचना केली. महामृत्युंजय रचना महामृत्युंजय मंत्राचं त्यांना त्यांना साक्षात्कार झाला. त्यांना हे महामृत्युंजय मंत्राचा त्यांनी जप केला आणि महामृत्युंजय जप मंत्राचे रचना करते साक्षात्कार झालेले मार्कंडेय ऋषी हे भगवान शंकराच्या आशीर्वादानं, वरदानानं नंतर chiranjeevi झाले असं मानलं जातं. आता हे सगळेच्या सगळे आठ chiranjeevi इतकी वर्ष जगलेले आहेत, खूप वर्ष जगलेले आहेत आणि कलियुगाच्या अंतापर्यंत त्यांना आयुष्य आहे. कलियुगाच्या अंती जेव्हा भगवान विष्णू kalki avatar धारण करतील तेव्हा भगवान विष्णूंचं कल्की अवतारातील दर्शन घेऊन घेतल्यानंतरच या आठ चिरंजीवांना आपल्या या आयुष्यातून, त्यांच्या आयुष्यातून मुक्तता मिळेल अशी हिंदू धर्माची मान्यता आहे. आणि मग अशी म्हणजे त्यांना मुक्तता अजून मिळालेली नाही. आणखीन कलियुगाच्या अंती कल्की अवतारातील भगवान महाविष्णूंचं दर्शन घेतल्यानंतर त्यांना या आयुष्यातून त्यांची मुक्तता मिळणार आहे. मग मूळ प्रश्न तसाच उरतो की एवढं प्रदीर्घ आयुष्य जगणाऱ्या या चिरंजीव्यांना, chiranjeevi महापुरुषांना आपल्या आयुष्याचा कंटाळा आला नसेल काय? आणि म्हणूनच chiranjeevi असणं हा शाप आहे की वरदान आहे, हा मूळ प्रश्न तसाच शिल्लक राहतो. या प्रश्नाचं उत्तर जर मला कोणी कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करून सांगितलं तर त्याचा मी आभारी राहील. धन्यवाद.